लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
भद्रकाली परिसरात वाहनांची जाळपोळ करत घरांवर पेटवलेली बाटली फेकून घर पेटवून देण्याचा प्रयत्न केला प्रकरणी संशयिताविरोधात भद्रकाली पोलिसांनी जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला. पथकानं 3 संशयितांना यापूर्वीच ताब्यात घेतलंय. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या सराईतांकडून राजकीय वर्चस्ववादातून हा प्रकार केल्याचा पोलिसांच्या तपासात पुढे आलेला आहे. या प्रकरणाचा तपास आता भद्रकाली SIT पथकाकडून सुरू आहे. पोलिसांनी दिलेली अधिकची माहिती अशी की नवाज शहा यांना दिलेल्या तक्रारीनुसार दुचाकीहून आलेल्या 3 ते 4 संशयितांनी बाटलीत पेट्रोल भरून आणत वाहने पेटवली, तर पेटत्या बाटल्या घरावर फेकून आग लावून देत घरातील लोकांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. घराच्या बाहेर उभ्या असलेल्या दुचाकींना आग लावून जाळून टाकण्यात आल्या. या आगीत 7 दुचाकी, 3 कार आणि 1 ट्रक जळून खाक झाली. वरिष्ठ निरीक्षक गजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा तपास सुरू आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.